Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनहित फौंडेशनने दिला एका अनाथ महिलेला आसरा. इचलकरंजी शहरातील जनहित फाउंडेशन या सामाजिक संस्थेने माणुसकीचं आणखीन एक उदाहरण घालून दिले आहे. कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान कोल्हापूर यांनी एका अनाथ महिलेला कोल्हापूरच्या रस्त्यावर फिरताना पाहिले आणि इचलकरंजी येथील जनहित फाउंडेशनच्या अध्यक्षा अरुणा जाधव यांना संपर्क साधला. फाउंडेशनने तत्परता दाखवून त्या महिलेला आपल्या फाउंडेशनमध्ये आणले. त्या अनाथ महिलेला प्रथम आंघोळ घातली व स्वच्छ असे कपडे दिले. त्यानंतर आपल्या फाउंडेशनकडून सुरक्षित आसरा देण्यात आला. या अनाथ महिलेला राहण्याची, अन्नाची आणि इतर आवश्यक सोयीची संपूर्ण जबाबदारी जनहित फाउंडेशनने स्वीकारली आहे. अनाथ, निराधार आणि गरजू व्यक्तींना हात देण्याचे कार्य ही संस्था सातत्याने करत आहे. फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ अरुणा जाधव यांनी सांगितले की समाजातील प्रत्येक व्यक्तीने पुढाकार घेऊन अशा निराधारांना मदत करावी, हीच खरी समाजसेवा आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान कोल्हापूर संस्थापक अध्यक्ष अर्जुन बुचडे, सचिन शेट्टी, प्रीतम लोटके, रंजना शेट्टी, याचबरोबर सुरेश तिरुके, उत्तम देवकर, पूनम बोराडे, विठ्ठल बागडी, काशिम विजापुरे इत्यादी पदाधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. अशा प्रकारे जनहित फाउंडेशनने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की मानवता अजून जिवंत आहे आणि माणुसकीचं नातं सर्वात मोठे आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह
अरुणा जाधव, जनहित फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा. आज सकाळी साडेनऊ वाजता कोल्हापूरहून मानव अधिकारी त्या संघटनेचे साहेब आहेत, त्यांनी मला फोन केले, असं असं एक महिला कोल्हापूरमध्ये आहे आणि ती तुम्ही घेऊन जाऊ शकताय काय? तात्काळ न विलंब करता आमची गाडी घेतली. माझ्या संगट रंजना व माझे भाऊ आणि बिस्मिल्ला आश्रममधल्या व मावशी, आम्ही सर्वजण गेलो आणि त्या मावशींना गाडीत घेऊन आश्रममध्ये घरी जाऊन त्यांना आंघोळ वगैरे घातली, स्वच्छ केलं आणि आश्रममध्ये त्यांना इथं आणून सोडले. तरी मी समाजांना सांगू शकतोय की अशा महिलांना निराधार आहेत, त्यांना वाली कोणच नाही आहे, तर जिथं अशा महिला दिसतील किंवा कोणाला आढळतील तर जनहित फाउंडेशन जवाहरनगर इथं माझा आश्रम आहे, त्याला संपर्क साधून महिला मला आणून इथं सोडावे. इथं आश्रम आहे. न कुणाचे न घेता न करता आमच्या आश्रमांमधनं आम्ही जनहित फाउंडेशनच्या महिलांनी हे आश्रम गेले त्या चार वर्ष आम्ही चालवतोय.
काही लोकांच्या मदतीनं, काही लोकांच्या ह्यानं आम्ही हे आश्रम चालवतोय की आम्ही कुणाकडेही हे दे ते दे पैसे दे कुणाकडेही मागत नाही. जे सकुशीने कुणी आम्हाला अन्न दिल धान्य दिल ते आम्ही स्वीकारून की ह्या आम्हाला महिलांचा उदरनिर्वाह करतोय. तर इचलकरंजीच्या नागरिकांना माझं सांगणं आहे की जिथं अशा महिला दिसतील की ज्यांना कोणी नाही आहे, ज्याला कोणी वाली नाही आहे, त्याचा वाली मी बनून त्यांची आई बनून त्यांना इथं मी ठेवून घेऊ शकतोय. आणि माझे मॅनेजर किंवा माझे हे बघणारे संस्थेचे बिस्मिल्ला सत्तार शेख आहेत आणि ते सगळं आश्रमचा भार बघतात. जे आले केले त्यांना जेवण खाणं सगळं त्या बघतात, त्या बघतात. त्याच्या अनुकरण संघानं की चार वर्ष झाला असं आमचं आश्रम चालू आहे. काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. तर सर्वांना माझी कळकळीची निमी विनंती आहे की सरळ हातानं आम्हाला मदत करावं. कुठल्याही शासनाचं किंवा कुठला आम्हाला मदत नाही आहे, तर सरळ हाताने आपल्या इचलकरंजी आणि वाल्यांनी आम्हाला मदत करावी, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.